साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील शिळवंडी घोटी इथून धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेऊन पतीने स्वतःच्या पत्नीची धारदार शस्त्रानं हत्या केली आहे. सकाळी अकराच्या सुमारास शिळवंडी घोटी या ठिकाणी ही घटना घडली आहे. सुनीता संतोष साबळे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. पती संतोष साबळे आणि त्यांच्या पत्नीमध्ये संशयाच्या कारणामुळे वाद झाला होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. आणि या वादामध्ये संतोष साबळे यानं धारदार शस्त्रानं पत्नी सुनीता हिच्या पाठीमध्ये आणि डोक्यात वार करून तिचा खून केलाय. खून केल्यानंतर आरोपी संतोष साबळे हा पोलिसांच्या स्वाधीन झाला. राजूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा सुरू आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय राजूर या ठिकाणी पाठवण्यात आलाय. राजूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कावळे, police constable Ashok Kale, Vijay Munde, police constable Dagale, महिला पोलीस कॉन्स्टेबल रहाटकळ हे पुढील तपास करतायत. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.